शेलवली गावाजवळ एसटी बसचा पत्रा निखळून पडला. शेणवे शहापूर मार्गावर शेळवलीजवळ घडली घटना. शहापूर आगारातील भंगार बस ब्रेकडाऊनच्या विळख्यात. भंगार एसटी बस प्रवाशांना होतो प्रवासात प्रचंड त्रास. संतप्त प्रवाशांची वारंवार तक्रार, एसटी प्रशासनाचे दुर्लक्ष. आपण एक बातमी पाहतोय शहापूर तालुक्यातून. शेणवे शहापूर मार्गावर शेलवली गावाजवळ धावत्या एसटी बसचा पत्रा अचानक निखळून रस्त्यावर पडला. या घटनेमुळे शहापूर बस आगारातील बसच्या अवस्थेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार शहापूर आगारातील भंगार अवस्थेतील बस ग्रामीण भागातील प्रवासासाठी वापरल्या जात आहेत. त्यामुळे प्रवाशांना दररोज जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. दिवसभरात अनेक एसटी बस ब्रेकडाऊन होत असून शहापूर बस आगारातील बसेस या ब्रेकडाऊनच्या विळख्यात सापडल्यात. याकडे एसटी प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील संतप्त प्रवासी करत आहेत. जुनी जीर्ण बस तात्काळ सेवेतून काढाव्यात आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. या घटनेनंतर एसटी प्रशासन काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचे तसेच प्रवाशांचे लक्ष लागून राहिले.